नागेश्वर महादेव मंदिर अवमान, चांदवड कडकडीत बंद. चांदवड शहरातील श्री नागेश्वर महादेव मंदिर परिसरात दोन युवकांनी गैरवर्तन केले होते आणि यामुळे चांदवड शहरात सकल हिंदू समाजात संतापाची लाट पसरली होती. त्याचा निषेध करीत मंगळवारी चांदवडमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. पंचवीस जानेवारी रोजी या दोन समाजकंटकांनी मंदिर परिसरात लघुशंका केली होती आणि त्याचा निषेध करत मंगळवारी चांदवडमध्ये हिंदू समाजाने मोर्चा काढला आणि त्यानंतर सर्व संघटनांनी पोलिसांना निवेदन देत त्या दोन्ही युवकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आणि या घटनेमुळे मंगळवारी चांदवड शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले होते.
चांदवड शहरामध्ये जो प्रकार काही झालेला आहे, एकदम निंदनीय प्रकार झालेला आहे. याच्या आपल्या सगळ्या संघटनेनी चांगल्या पद्धतीने एकत्र येऊन आपण त्या आरोपींना पकडून पोलीस स्टेशनमध्ये स्वाधीन केलेले आहे. पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई घेते. फक्त प्रशासनाला आपल्या मार्फत एकच विनंती आहे, ह्या दोघा व्यक्तींनी किंवा यांचा अजून कोणी सांगणारा म्होरक्या यांनी आधी पण असा काही प्रकार आपल्या मंदिरांमध्ये केलाय का नाही याची शहानिशा प्रशासनामार्फत झाली पाहिजे आणि अजून चांगल्या पद्धतीने आणि कठोर कारवाई यांच्यावर झाली पाहिजे, एवढी आपल्या मार्फत मी प्रशासनाला विनंती करतो.
आज चांदवड शहरामध्ये जो भव्य मोर्चा निघालेला आहे, काल रात्री आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी ज्या नीच प्रवृत्तीच्या समाजकंटकांनी मंदिराची जी विटंबना केलेली आहे महादेव मंदिराची, त्या विटंबनेच्या निषेधार्थ चांदवडच्या समस्त सकल हिंदू समाजाने कडकडीत बंद आज पाळलेला आहे. त्या संदर्भात मोठा आणि भव्य असा मोर्चा काढून समाजाने मंदिरामध्ये दुग्धाभिषेक केलेला आहे आणि दुग्धाभिषेक करून महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अशी प्रवृत्ती ठेचून काढण्याचं हिंदू समाजाला नवीन नाही. यापुढे असं कधी घडलं तर हिंदू समाज याला सोडणार नाही.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.